तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भारतातच नव्हे तर महाराष्ट्रातून एकमेव असं गाव आहे की तिथं गेल्या 74 वर्षापासून ना होळी पेटवण्यात गेली ना रंग उधळण्यात गेले. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूज. रंगपंचमीच्या या विषयावर आज आपण एक अशा गावामध्ये आलेलो आहोत, तिथे सलग 75 वर्षापासून, सॉरी 74 वर्षापासून इथं होळी पेटवण्यात आली नाही व इथं रंग खेळण्यात आली नाही. काय कारण आहे ते आज आपण आपल्या या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊ. दर्यापूर तालुक्यामधलं पिंपळोद या गावी आपण आलेलो. इथं 74 वर्ष झाली इथं ना होळी पेटवण्यात आली ना रंगपंचमी खेळण्यात आली. नेमकं काय कारण आहे ते आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे. दादा, काय कारण असू शकते होळी आणि रंगपंचमी न खेळण्याचं?
आमच्या इथचं जे ग्रामदैवत आहे संत परमहंस परशुराम महाराज, आज रोजी त्यांचं देहावसान झालेलं होतं आणि इथं त्या परशुराम महाराजांना मानणारा भक्त आणि त्यांच्याविषयी असणारी आस्था यामुळे गेल्या 74 वर्षापासून आमच्या पिंपळोद या गावात एक लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणीही रंगपंचमी, होळी, एखाद्याच्या अंगाला रंगसुद्धा कोणी लावत नाही. संत परशुराम महाराजांचे एवढे मोठे चमत्कार, संत परशुराम महाराजाच्या आमची असली संत परशुराम महाराजाच्या विषयी असलेली आमची निष्ठा, आस्था, ते सगळं आम्ही मानून आज आमच्या गावात पूर्ण गावामध्ये कोणी एक प्रकारचा सणही साजरा करत नाही. पुरणाची पोळी नाही, गोड जेवण नाही, काही नाही. सर्वजण असं समजा की सर्व गाव आमचं दुःखात असते आजच्या दिवशी. आजच्या दिवसाला आमच्या इथं ITI Pimpalod येथे श्री वाघजाळे सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं फार मोठी पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरा होतो. आसपासच्या पंचक्रोशीतील खेडेपाडे जवळपास 20 ते 25 दिंड्या पूर्ण गावातून मिरवणूक निघते आणि संध्याकाळी तिथे एक यात्रा भरते आणि त्या सर्व आजूबाजूच्या गावातील लोकांना महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम असते. तिथं जवळपास 20 ते 25 हजार लोक आणि दिंडेकरी, गावातील लोक, सर्व लोक तिथं त्या प्रसादाचा लाभ घेतात. तिथं काल्याचं कीर्तन होते. अशा प्रकारे एक छोटीशी यात्रा भरते. आज आमच्या गावातून पूर्ण गावामध्ये सगळं दुःखाचं वातावरण पसरलेलं असते.
परशुराम महाराजांबद्दल काय सांगू शकता?
परशुराम महाराजबद्दल त्यांचे फार चमत्कार घडलेले या गावामध्ये. आणि इथं खारपान पट्टा असल्या कारणामुळे कुठेही खोदल्यानंतर खारं पाणी मिळते. तर इथं येवदा आणि पिंपळोदच्या मध्यभागामध्ये झिरा लागलेल्या त्यांच्या हातात, म्हणजे असं असं आंधळीने पाणी काढून घ्या, गोड पाणी मिळते. असे चमत्कार भरपूर आहे. म्हणजे आणि महाराजचे चमत्कार असे भरपूर आहेत तसे, असं म्हणणं आहे.
Sahyadri Maza News व वऱ्हाड माझा न्यूज या दोन्ही चॅनलच्या मार्फत आपण एक असा विशेष असा एक कार्यक्रम आपण करत आहोत, जे विदर्भातून महाराष्ट्रभरात, जे महाराष्ट्रातून एकमेव असं गाव आहे की ह्या गावात ना होळी पेटवल्या गेली ना रंगपंचमी खेळल्या जात. सलग हा कार्यक्रम हे 74 वर्षापासून यांचा हा सुरूच आहे. पिंपळोद या गावाचे वयोवृद्ध आहेत आपल्यासोबत, त्यांना सुद्धा आपण विचारू की नेमकं कारण काय होतं, काय होतं काका?
आता हे आमचं कुलदैवत जे आहे परशुराम महाराज यांची मयत झाली होती होळीच्या दिवशी आणि त्या कारणानं आमच्या इथं त्यावेळेस शोककळा पसरली. मग कोणीच काही कोणताही सण केला नाही आमच्या इथे, कोणी काही केलं नाही. फक्त त्या दिवशी एक उपवास म्हणूनच पाळला गेला. तेव्हापासून आमच्या गावाल्यांनी असं ठरवलं की होळी करायचीच नाही. तर आजपर्यंत कोणाही होळी केली नाही. लहान असो मोठा असो नवीन पिढी असो, कोणाच होळीला का शिवलंसुद्धा नाही.
दर्यापूर तालुक्यामधलं हे आगळं वेगळं गाव नसून हे संपूर्ण महाराष्ट्रभरातून आगळं वेगळं गाव आहे. जेव्हा आपण या गावामध्ये आलेलो होतो आणि या गावाच्या नागरिकांना आपण प्रश्न केले होते की तुम्हाला होळी आणि रंगपंचमी हा सण माहिती आहे का, तर विनोदी असं उत्तर मिळालेलं गेलं की आम्ही हा सण फक्त टीव्हीमध्ये व ऐकलेला आहे, पण वास्तविकमध्ये आम्ही हा सण कधी खेळलेलो नाही किंवा पाहिलेला सुद्धा नाही. परशुराम महाराज पुण्यतिथी महोत्सव पिंपळोद येथे साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा परशुराम महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. परशुराम महाराज हे होळीच्या दिवशी यांची प्राणज्योत मावळली होती, त्या दिनानिमित्त हा पुण्यतिथी महोत्सव इथे साजरा करण्यात येतो.
पंचकृषी गावातून, पंचकृषीतून या गावामध्ये भाविक भक्त येऊन एक दिंडीचं स्वरूप या गावाला प्राप्त होतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, दर्यापूर.